स्तोत्रसंहिता एकोणपन्नास. संपत्तीवर भरवसा ठेवण्याचा वेडेपणा. मुख्य गवयासाठी. कोरहाच्या मुलाचे स्तोत्र. एक अहो सर्व लोकहो, हे ऐका, जगात राहणारे उच्च व नीच. दोन श्रीमंत व दरिद्री लोकहो, तुम्ही सर्व कान द्या. तीन माझे मुख ज्ञान वदणार आहे, माझ्या मनचे विचार सुज्ञतेचे असणार. चार मीटर दृष्टान्ताकडे कान लावीन, मी वीणेवर गाणी गाऊन गूढवचन उलगडून सांगेन. पाच मला फसवणाऱ्यांचा दुष्टपणा मला वेढतो, अशा विपत्काली मी का भ्यावे? सहा ते तर आपल्या संपत्तीवर भरवसा ठेवतात व आपल्या विपुल धनाचा तोरा मिरवतात. सात कोणाही मनुष्यास आपल्या भावाला मुक्त करता येत नाही किंवा त्याच्याबद्दल देवाला खंडणी देता येत नाही. आठ त्याने सर्वदा जगावे, त्याला कधी गर्तेचा अनुभव घडू नये, म्हणून त्याला देवाला खंडणी भरून देता येत नाही. नऊ कारण त्याच्या जीवाची खंडणी इतकी मोठी आहे की तिची भरपाई करण्याचे नेहमी अपुरेच राहणार. दहा कारण तो पाहतो की ज्ञानी मरतात, तसेच मूढ व पशुतुल्य नष्ट होतात आणि आपले धन दुसऱ्यांना ठेवून जातात. अकरा त्यांनी आपल्या जमिनीस आपली नावे दिली, तरी त्यांच्या कबरांच त्यांची कायमची घरे आणि त्यांची पिढ्यानपिढ्यांची वसतिस्थाने होतील. बारा मनुष्य प्रतिष्ठा पावला तरी टिकत नाही, तो नश्वर पशूंसारखा आहे. तेरा जे अभिमानी आहे त्यांची व त्यांचे बोलणे ज्यांना पसंत पडते अशा त्यांच्या अनुयायांचीही हीच गत आहे. सेला. चौदा ते मेंढरांच्या कळपासारखे अधोलोकासाठी नेमलेले आहेत, मृत्यू त्यांचा मेंढपाळ आहे. प्रभातकाल झाला म्हणजे नीतिमान त्यांच्यावर प्रभुत्व करतील, त्यांचे देह अधोलोकात क्षय पावतील, त्यांना वस्तीला कोठे थारा राहणार नाही. पंधरा परंतु देव माझा जीव अधोलोकाच्या कबजातून सोडवील, कारण तो मला आपणाजवळ घेईल. सेला. सोळा कोणी मनुष्य धनवान झाला, त्याच्या घरचा डामडौल वाढला तरी तू घाबरू नकोस. सतरा कारण तो मृत्यू पावेल तेव्हा बरोबर काहीच घेऊन जाणार नाही, त्याचा थाटमाट त्याच्यामागून खाली उतरणार नाही. अठरा तो जिवंत असता आपल्या जीवाला धन्य समजून म्हणे, तू आपले बरे करून घेतलेस म्हणजे लोक तुझी स्तुती करतील. एकोणीस तरी तो आपल्या वडिलांच्या पिढीला जाऊन मिळेल, त्यांच्या दृष्टीस प्रकाश कधीच पडणार नाही. वीस मनुष्य प्रतिष्ठित असून त्याला अक्कल नसली तर तो नश्वर पशूंसारखा आहे.